नमस्कार बालमित्रांनो. सुट्ट्या लागल्या शाळेला, परीक्षा संपली, आता मी काय करू असे तक्रार करत करत दिवसभर धिंगाणा तुम्ही करणार हे तर आहेच आहे. आईबाबांनाही असंच वाटत असतं, आता सुट्ट्याचं या पोरांना काय काय द्यावं, काय काय सांगावं. तर मी तुमच्यासाठी मात्र या सुट्टीमध्ये कविता माझ्या सादर करणार आहेत. या कविता तुम्हाला नक्की आवडतील सगळ्या बालमित्रांना. तर सुट्टी सुरू झाली तर सुट्टीनीच आपल्या कवितेचा आरंभ करू. कवितेचं शीर्षक आहे माझी मस्त सुट्टी. तुम्ही पण अशीच करायची सुट्टी बरं का. दिवस सुट्टीत मजेचे भावा, दिवस सुट्टीतले मजेचे भावा, केली धमाल मामाच्या गावा, केली धमाल मामाच्या गावा. उन्हाळ्याची सुट्टी मौज मजेची, उन्हाळ्याची सुट्टी मौज मजेची, आबा आणि आजी यांच्यासोबत राहायची, आबा आणि आजी यांच्यासोबत राहायची. मामा आणि ताई यांची फार भारी स्कीम, मामी आणि ताई यांची भारी स्कीम, घरीच बनवतात ते भारी आईस्क्रीम, घरी बनवतात भारी आईस्क्रीम. उन्हाच्या तडाख्यात नको बरे, काळजी घ्यायची, उन्हाच्या तडाख्यात नको बरे, घरात खेळत बसणे छान खरे, घरात खेळत बसणे छान खरे. मामाच्या गावी मी सुट्टीत जातो, मामाच्या गावी मी सुट्टीत जातो, शेतात जाऊन गोड गोड आंबे खातो, शेतात जाऊन गोड गोड आंबे खातो. तर अशी ही सुट्टी तुम्ही पण एन्जॉय करायची आणि घरात मोठ्या माणसांना त्रास न देता आपण आपलं मस्त खेळ खेळायचे, मित्र आले तर मित्रासोबत खेळायचे आणि सुट्टीची मजा घ्यायची, भांडाभांडी करायची नाही, तरच त्याची सुट्टीची मजा छान छान वाटत असते. आता एक आणखीन कविता. आईला प्रश्न पडतो तसंच बाळाला पण प्रश्न पडत असतो, आता खावे काय? यालाच काय म्हणते आई, अरे काय भुनभुन लावली या तुम्ही पोरांनी. असे भुनभुन दादाने लावायची नाही आणि ताईने पण लावायची नाही, भैयाने पण लावायची नाही आणि दीदीने पण. तर आता खावे काय ही कविता. ताई काय नि भाई काय, ताई काय नि भाई काय, एकसारखे बहीण भाऊ, चालू यांची सदा भुनभुन, आईला म्हणती आम्ही काय खाऊ, आईला म्हणती आम्ही काय खाऊ.
गरम गरम साजूक ताजे, गरम गरम साजूक ताजे अन्न घरचे सात्विक छान. आजी म्हणे ऐका जरा, गोडीने खायचे शिका जरा. तक्रार करायची नाही, रडका सूर लावायचे नाही. मग आजी काय म्हणते, अरे ऐका जरा, गोडीने खायचे शिका जरा. वरण भाजी पोळी भात, वरण भाजी पोळी भात, कोशिंबीर लोणचं मस्त छान, कोशिंबीर लोणचं मस्त छान. बोलत बोलत खात जावे, बोलत बोलत खात जावे, आनंदाने जेवण करावे फस्त, आनंदाने जेवण करावे फस्त. किरकिर कधी करू नये, किरकिर कधी करू नये, अन्नाला नावं कधी ठेवू नये, पचेल तितकेच खात जावे, पचेल तितकेच खात जावे, ताटात कधी काही टाकू नये, ताटात कधी काही टाकू नये. तर सुट्टीमध्ये याप्रमाणे तुम्ही वागलं तर नक्की आजी आणि आई खुश होतील की बाळाला खरंच छान छान सवयी लागतात बरं का. तर एन्जॉय करा सुट्टी. या दोन कविता तुमच्यासाठी कशा होत्या? माझा कविता संग्रह आहे पावसाचे गाणे, त्याच्यातल्या या कविता मी तुम्हाला वाचून दाखवल्या, सादर केल्या. तुम्हाला कशा वाटल्या अभिप्राय द्यायचा. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी या अरुण आबाकडून. नमस्कार, भेटू पुन्हा नव्या एपिसोडमध्ये नव्या कवितेसहित. शुभेच्छा. Enjoy holidays.